नमस्कार मंडळी, ह्यो ना रमो काका, रमो काका आमच्या शेजारचो. या दोन पोरग्यांपेक्षा लहान ह्योच असा.
कोणावर?
कारण जरा काय लहान पोरा कशी जरा काय झाला काय फुमकाटान बसतात, तसा ह्याचो स्वभाव आहे. जरा काय झाला काय फुमकाटान एवढो फुगतलो, एवढो फुगतलो, तो पोट केवढा केला ना बघा फुगान फुगान. म्हणजे त्याचा स्वभावच तसो त्याचो. लहान पोराच्या पुढचा म्हणजे त्याका जर तुम्ही काय सांगत गेलास ना तर तो पटवून घेणारच नाही. हे तुम्ही काय माका सांगतालास, मी बघलय, मी बघलय, आवशीच्यान आवशीच्यान. मग तेका म्हणजे तेका आम्ही सांगतो, अरे नको तिका जगान दे ते जांभोडेकारीण आजीक, तू मारुतीची शपथ घे, म्हणजे मारुतीचं मंदिर आहे त्यांचा स्वतःचा. मग तेव्हा तो हसतो, नाही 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 असं करून.
गाणं म्हण. तू
कपडे बघा त्याचे, हे त्याचे आवडते कपडे आहेत हा.
नाटक
फक्त बाहेर काय जायचं असला हल्ली हल्ली तर तो शर्ट घालता, ते असंच फिरत असता. हेच किती आहे, माझे काका पण असेच फिरत असतात येतात ते, म्हणजे विजो काका वगैरे. आणि त्याचा म्हणजे ह ह ह ह आणि वाटत का म्हणजे त्याका कधी लहर येत तेव्हा तो कायो कर करून दाखवता, बोलण्याचो, हसण्याचो, नाचण्याचो.
टीव्ही लावल्यावर टीव्ही समोर नाचायला यायचो तो.
त्याची एक आठवण म्हणजे आम्ही लहान असताना ना आमच्याकडे रोज यायचो सकाळचा चहा वगैरे, म्हणजे कोकणी माणसांका सवयच असता एकमेकांकडे जायचं वगैरे. आम्ही झोपलेली असलो ना भाव आणि मी, आमची अंथरुणं धरायचो आणि फरा फरा ओढीत नेऊन खंय आमका खळ्यात नाहीतर दारावर नेऊन असं ओढून ठेवायचो.
मुंबई गेला ना मोठा.
काय नंतर जे <clears throat> आम्ही दोघा जण तेका काय काय बोलायचो ना, बाप्यान ऐकान असा, तेका काय वाटायचं नाही. रोज लोक त्याचा तास चालू असायचा. कधी कधी मी झोपलेला असले की माझ्या पायावर टरटरावून पाय द्यायचो. मग ना माका कळला की एका आता ती सवयच हा. पण एका एक सवय असा की तो घराकडे येताना म्हणजे कोणाकडे जाताना ना गप जाणार नाही, कुकारे घालीत जाणार, जोर जोरात जोर जोरात. म्हणजे जसा काय कोण म्हणजे हय कुकारो घातला आणि ते का कोसभर ऐकाक जायत असो, तर समजायचा रमो काका येता. काय मी ना पाय असो एक पाय खाली आणि एक पाय असो म्हणजे आपण धावताना करताना तसं ठेवायचे. ह्याना माझ्या पायार पाय दिले आणि की राप करून दुसरो पाय खाली सरकवायचे, ह्यो धडपडायचो आणि सांगायचो, वहिनीनू या जाग्या जाग्या नाटक करता झोपेचा. काय बोलतो, तुका कसं कळला? होय मी पाय दिले, लात मारले माझ्यावर म्हणून सांगायचो. म्हणजे तरी पण खोटेपणा करूचो तर करायचो, पाय द्यायचो तो द्यायचोच, अंथरुणा नेऊन आमका अंथरुणा सकट ओढून नेऊन खयो टाकायचो. अशी याची सवय.
कोणतरी म्हणा होता.
हां, पण या कसा की दहावीत आणि बारावीत माझी परीक्षेक जाताना, दहावीत काय ह्याची म्हणजे ह्याची गाडी नाही होती तेव्हा, आता त्यानं घेतल्या ना टू व्हीलर, तर तो घेऊक माका माझ्या बोर्डाच्या पेपराक सोडू कधीतरी घेऊक यायचो. पण दहावीच्या पेपराक मात्र जे माझे संध्याकाळचे असायचे त्या पेपरला ह्यो आमची गाडी घेऊन माका सोडूक यायचो आणि माका नेऊक यायचो. ता मात्र माणूस अलग त्याचा. पूर्वी त्याच्याकडे खूप माणुसकी होती. आता त्याच्याकडे माणुसकी असा, पण माणसा बघून बघून तो माणुसकी दाखवता. आता ह्या ऐकल्यान ना तरी तो फुगतलो हा फुगलो, पण गणपतीत गेल्यानंतर एक पिन लावलं की त्याचो फुगो फुस्स जातलो. तर ही त्याची नातवंडा असत आणि त्यांका तो काय काय आपल्या भाषेत इंग्लिश, मराठी शिकवता, पण तो हिब्रू लँग्वेज म्हटलं तरी चालत काय वाटात ता. आणि त्याच्यामुळे त्याच्या नातवंडांका पण त्याच्याच कडेर हवाक आवडता. तर ह्यो असो ह्याचे असे ना खूप गोष्टी सांगण्यासारखे आहेत. म्हणजे काय, म्हणजे कसो वागायचो पूर्वी तो, की आम्ही लहान असताना आम्ही रविवारचा सकाळचा चित्रहार लागायचा, नाही, रंगोली लागायचा. तर मी आणि माझो भाऊ असं अंथरुणावर झोपान असता रंगोली बघायचो, 7 वाजता करायचा. त्याचो तोच टायमिंग असायचो येवचो, म्हणजे चहा पाण्याचो. इलो काय पहिला टीव्हीचा बटन बंद कर, मुद्दाम हा, खोटेपणासाठी. काय आम्ही उठान ता लावलो लावलो काय तो टीव्हीच्या समोर असो नाचायचो, असो म्हणजे तो गोम किंवा ती नटी नाचता ना टीव्हीत, एक हात असो पुढे पाठी करून तसो नाचायचो, काय वाटात तसो नाचून दाखवायचो. अरे बाजू हो रे, बाजू हो. मग शेवटी त्याका ओढून ओढून नेऊन बाजू करायचो. आणि मग त्याका चहा वगैरे दिलो ना काय सांगायचो, असा काय खुटी काय, मग काय मग सांगायचो, आई सांगायची दूध नाही अरे, दूध आणूक विसरले ड्रायव्हर, म्हणजे ड्रायव्हर माझे बाबा ST driver होते. आणि समजा दुधाची चहा त्याका दिली ना नुसती, हा असं काय नुसतो चाय, नुसती चाय काय, मग दोन बिस्किटा, दोनच ही कोणाक कोणाक पुरतली, म्हणजे असं ह्याचो स्वभाव. तुमका कसा वाटला नक्कीच सांगा, आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा.